या ठिकाणी सभागृह बांधण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. आणि हा निर्णय घेत असताना आता कोणी मागणी माझ्याकडे केलेली नव्हती हे पहिलं सांगितलं पाहिजे. न मागता मी दिलेला आहे, ते यासाठी दिलंय. मी दरवेळेस येतो, या व्यासपीठावर येतो, तिकडे मोठा पेंडॉल टाकलेला असतो. मी विचार करतो, म्हटलं दरवेळेस पेंडॉलवर कमी कार्यक्रम असतात. तर मी ठरवलं, गावाने जरी मागणी केली नाही, मोठ्याचं जाऊ द्या, पण गरिबाचे पैसे वाचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून 50 लाखाचा, म्हणून 50 लक्ष रुपयाचा हा सभागृह जे लग्न कार्याला, इतर कार्यक्रमाला तुम्हाला नेहमी उपयुक्त ठरेल अशा स्वरूपाचं काम आज या निमित्ताने येळेगावला मार्गी लागत आहे. मला वाटतं यासाठी जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी या निर्णयाचं स्वागत तुम्ही केलं पाहिजे. गावामध्ये एखादं चांगलं काम होत आहे, मग चांगल्या गोष्टीचं स्वागत केलंच पाहिजे ना. त्यामुळे गावातल्या तरुणांच्या बैठका होतील. आता आपल्या देशातलं नाही, परदेशातलं एका देशामध्ये एक जागा आहे, एक गार्डन आणि गार्डनच्या भोवती त्यांनी असं एक छोटीशी म्हणजे उभं राहायला जागा केली आहे. तिथल्या लोकांना विचारलं, हे कशाला? आम्ही इकडं तर आणि ओरडत बसलो त्याच्या विरोधामध्ये, ही जागा त्याकरता राखीव ठेवलेली. अर्थात त्याकरता ही जागा नाही असं म्हणत नाही मी, पण ही जागा चांगल्या कामाकरता ठरावी, लोकांना उपयोगी व्हावी आणि गरीब माणसाला याचा फायदा व्हावा, ही त्याच्या मागची भूमिका आहे. शेवटी मोठ्याचं काही जात नाही, तर एखाद्या गरीबाला लग्न काढायचं म्हणजे फार विचार करावा लागतो. पैसे कसे करायचे, सभागृह कुठून आणायचं, टेंट बांधायचा, जेवायची व्यवस्था करायची, आहेर करायचा, पाहुण्यांचं स्वागत करायचं, मुलीला सासरी पाठवायचं, सगळ्या गोष्टी खूप विचार करावा लागतात. तर मला वाटलं एवढं काम आपण या केली, या गावात अजून एक पुण्याचं काम झालं पाहिजे, म्हणून हे सभागृह तुम्ही न मागता मी या ठिकाणी दिलंय. मला अपेक्षा हे काम चांगलं होईल, या भागातल्या लोकांसाठी, विशेषतः गरिबांसाठी कायमस्वरूपी ही संधी या निमित्ताने होणार आहे. दुसरं एक महत्वाचं काम त्याच्यामध्ये कारखान्याचंच नव्हे, आसपासच्या 10-12 गावाला फायदा त्याचा होणार आहे. आणि म्हणून जी किंमत ही सुरुवातीला साधारण 2.5 कोटीचे प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्याकडे आपण जे करतो ते साधारण 2.5 कोटीच्या आसपास होत. 66 लाखाचं प्राथमिक आरोग्य केंद्र आपलं होणार. प्रशस्त होईल, मोठं होईल. मागे डॉक्टरचे क्वार्टर दिलेले आहेत आणि त्यामुळे त्या कामाला विलंब झालाय मला मान्य आहे, परंतु जे काही होतंय ते चांगलं होईल, मोठं होईल. आज येळेगावला एकंदरीत 50 लाखाचं सभागृह आणि मागच्या वेळेला पैसे जे उपलब्ध झाले, एवढी मोठी विकासात्मक कामं करत असताना म्हणजे जेवढी कामं जास्त झाली तेवढी मतं कमी झाली.
असं वाटतं मला. मला माहित नाही, तुमचं गणित व्यंकटरावला माहित असेल का? आतापर्यंत गेल्या 4 वर्षामध्ये या गावामध्ये 9 कोटी 97 लाख रुपये दिलेत. 9 कोटी. अर्थात त्याच्यामध्ये काही मोठी मोठी कामं आहेत. सोनाळा पांगरी येळेगाव रस्ता 4 कोटी 50 लक्ष रुपये, 9 कोटी 97 लक्ष रुपये 70 हजार तुमच्या गावाला आतापर्यंत दिले. यादी माझ्याकडे आहे. बरोबर आहे ना बाबा? काय चुकलंय माझं काही हिशोब सांगा मला. मग हे झाल्यानंतर मला वाटलं लोकसभेला काही चांगलं होईल, मत जास्त, मत म्हणजे कामं जास्त आणि मत कमी. म्हणजे हे गाव, आपलं गाव फक्त 31% मतदान मिळालं आणि हे परवाच्या इलेक्शनला 401 नी तुमचं गाव मागे आहे. 401 मतदान. म्हणून कामं जास्त दिली असं वाटतं, त्याचा परिणाम झाला का काय मला माहित नाही, पण बहुतेक कामं जास्त झाली असावीत. काय गुरुजी? असो, तुमच्या मर्जीचा प्रश्न आहे. त्याचा आहे का चौथाचा आहे का पोरांचा आहे की काही सांगतो. मी फक्त काम करत जातो, काम करत जातो, कामाला काही कमी करत नाही. बघा रस्ता शाखेचा झाला का नाही? गावचा रस्ता आता झाला का नाही? तू मागणी केली होती का? मी करून दिलं. आता येता येता मीच बघत होतो आणि काम अर्धवट झालं, पुढचं राहिलंय, पुढची सी राहिली FCC, टाळ्या मारा ना काहीतरी, मारा टाळ्या, पुढचं राहिलंय. तुम्हाला पाहिजे असेल टाळ्या मारा ना, ते मी करतो आता, चिंता करू नका. रस्ता थोडा अर्धवट, म्हणजे मी CC आहे पाहत होतो मग अशी मतदाना दिवशी आलो होतो मी येळेगावला येतो, मतदानाला बसतो जरा असं दिसतं कधी कधी, काय राव, काय समजत नाही मला. असं काहीतरी चमत्कारिक पाहतो आणि त्यामुळे काही समजत नाही मग काय चाललंय बाबा, काय आपण चुकतोय का कोण चुकतोय का काही कळायला मार्ग नाही. असो, गावातल्या लोकांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि आम्ही पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण मला वाटतं कुठलं म्हणजे म्हणा ना मराठीमध्ये, वड्याचं तेल वांग्यावर घालू नका. राग ह्याच्यावर आणि तो आमच्यावर, आमचा काय संबंध गावातल्या लोकांचा, काय संबंध? त्यामुळे ज्याचा राग त्याच्या वेळेस काढा, ज्याचा राग असेल त्याच्या वेळेस काढा, आमच्या वेळेस काढू नका. मला एवढंच सांगायचं, बाकी काहीच नाही. त्यामुळे मित्र, आमच्या दृष्टीने गावाचा विकास झाला पाहिजे, संस्था चांगली चालली पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे. तुम्हाला थेट आता तिकडे देगावला जायची गरज नाही, सरळ बाहेर आपण तालुका जाऊन डायरेक्ट सिमेंट रस्ता तुमचा झाला, थोडासा राहिला आहे, त्याला सुद्धा पैसे परवा दिलेत, त्याला सुद्धा पैसे परवा दिलेत आणि ते काम आता चांगलं या 4-6 महिन्यामध्ये आहे. त्याच्यामुळे इकडून त्या बैलगाड्या येणारच, पण तो सिमेंट रस्ता झाल्यावर गावात, पण गावातला अंतर्गत रस्ता आपल्याला चांगलं केलं पाहिजे, हे माझ्या मताचं मी आहे. मला वाटतं गावात काम झालंय, अंतर्गत झालंय बरंचसं, फक्त एवढाच थोडासा तुकडा राहिलेला आहे. ठीक आहे, जे काही राहिलं असेल. येळेगावचे तांदूळ राहिले, या निवडणुकीत जरा चांगला करा बटन व्यवस्थित, मग आपण तेही करून टाकू, चिंता करू नका.
त्यामुळे मला वाटतं की यातून जे काही उर्वरित विषय आहेत, पण एक तर पुढचा पूलच नव्हता, पूलच नव्हता. बैलगाडीने कधी कधी मी पण ट्रॅक्टरवर गेलोय. रोहिदास पाटील परवा आमचे मंत्री होते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, वारले परवा. ते आणि मी आम्ही दोघं काल शंकरराव बारणकर मी ते आम्ही त्या रोडने आलो, तर पुला खाली असा खाली यावं लागला, बरोबर जावं लागलं, पाणी चाललं होतं, कसं बस पुलावर गेलो. आज एकदम बेस्ट पूल झालाय, जायला सोयीचं झालंय पुढे. अरे सुबत्ता आल्यावर गावामध्ये एकजूट पाहिजे. सुबत्ता आल्यावर गावामध्ये सुबत्ता आल्यानंतर सगळ्यांनी एकजुटीने भक्कमपणे राहिलं. साहेब तुम्ही म्हणाल ते आम्हाला मान्य, एवढी एकजूट गावामध्ये दिसली पाहिजे. हे तट ते तट ते तट, आता आम्हाला काहीच माहिती नाही किती गट तट आहेत, आपल्याला काही घेणं होत नाही. पण सुबत्ता ज्यावेळेस येते गावात, काही एखादी चांगली गोष्ट घडते गावामध्ये, लोकांना आपण पाहतो आज मोटरसायकली आल्या, गाड्या आल्या, अमुक आलं तमुक आलं, हे सगळं या जागेचं वैभव आहे ना. माझ्यासारख्या माणसाचं ऊर भरून येतं, आनंद होतो की माझ्या शेतकऱ्याकडे एक नाही दोन दोन गाड्या आहेत, दोन दोन मोटरसायकली आहेत, पोरं मोठं झाली आहेत, शिकतायत. आता महिलांना लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत, पैसे आले की नाही? हात वर करा, कोणाकोणाला पैसे आले हात वर करा, हात वर करा. नवरे बघत नाही, काळजी करून हात वर करा. बघा 90% आले, 90% कोणामुळे आले? कोणामुळे आले? याच्यामुळे आले. हा खरंच आहे, जे काय ते बोललो पाहिजे. 90% महिलांना 7,500 रुपये आले की नाही? आले की नाही सांगा. हो म्हणा, नाही म्हणा, काहीतरी म्हणा. आले. काय घाबरतात काय बोलायला मला समजत नाही. 7,500 रुपये आज महिलाच्या अकाउंटला आले, बरोबर आहे. ज्यांचं तर वय आले नाही ते मला माहिती आहे. ज्यांचं वय 65 वर्षाच्या वर आहे, आणि गावातल्या लोकांचे फॉर्म भरून घेतले पाहिजे, महिलांचे फॉर्म भरून घेतले पाहिजे, वयस्कर लोकांचे फॉर्म भरून घेतले पाहिजे. लाईटचं बिल आलं की नाही? लाईटचं बिल आलं? हात वर करा, बिल आलं की नाही? हात वर करा. विचार करू, आलं की नाही? कितीचं आलं बाबा? झिरो बिल आलं की नाही? हात हो तर म्हणा ना, काय ते मग कशी भांडायला पुढे होतं, हात वर करा ना, काय होतं? हे लाईटचं बिल माझ्याकडे आहे, दुसऱ्या गावचं आहे. लाईटच्या बिल मध्ये म्हटलंय आयोगाच्या दराने दे, म्हणजे किती बिल ऍक्च्युली झालंय? 9,502 रुपयाचं बिल आहे. महाराष्ट्र शासनातर्फे भरण्यात आलं. म्हणजे या बिलाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने 9,502 रुपये किती पैसे भरले? महाराष्ट्र शासनाने पूर्ण तुमचे 9,502 रुपये तुमच्या वतीने भरले. म्हणजे ग्राहकाला, प्रत्यक्ष माणसाला किती बिल भरायची गरज आहे? झिरो.
हे बिल सगळीकडे आता देण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला लाईटचं बिल ज्यांना 7.5 HP पर्यंत शेती पंपाला मोफत वीज आहे आणि त्याचे 14,761 रुपये सरकारने तुमच्या वतीने भरले म्हणून हे बिल झिरो आलेलं आहे. आहे ना? काय चुकीचं आहे का बाबा? कोणाचा विरोध आहे का बाबा? आहे का? पैसे भरले सरकार, तुमचं बिल शून्य बिल आलं. लाईटचं बिल 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत शेती पंपाला मोफत वीज योजना आहे. दिले लोकांना बिल आले शून्य, पैसे भरू नका. तीर्थक्षेत्राला जायचं असेल सरकार 30,000 रुपये तुमचे भरते, तुम्हाला बाहेर गावा तीर्थक्षेत्रात दर्शन घेण्याकरता 30,000 रुपये सरकार भरतात. काय कमी आहेत का पैसे? जायला यायला राहायला सगळा पैसा खर्च सरकार करते. 3-4 दिवसात जाणं येणं सगळं. त्याच्या मला एवढंच सांगायचं आहे की राजकीय घडी पक्की बसवावी लागते, सरकार आपल्या विचाराचं लागते. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, मी जो निर्णय जो घेतला तो याकरता घेतला, जे सरकारचं काम तुमच्या वतीने सरकार करत असेल त्या सरकारबरोबर आपण असलं पाहिजे म्हणून हा निर्णय घेतला मला सांगितलं पाहिजे. आणि ह्याच्यामुळे तुमची साथ हवी मला. हे मागच्या सारखं करू नका. मागे काय झालं मी काय बोलत नाही, मला माहिती आहे काय काय झालंय, पण मागच्या सारखं काही करू नका. माझं म्हणणं एवढंच आहे, एकजूट दाखवा आणि दाखवून द्या की हा सगळा मुदखेड विधानसभा मतदारसंघ, भोकर विधानसभा मतदारसंघ, मुदखेड तालुका, अर्धापूर भोकर तालुका अशोक चव्हाणांच्या वतीने भाजपच्या बरोबर आहे हे दाखवा. काय चुकीचं बोलतोय काय? कोण करावं मग? कोण करावं म्हणजे करायचे काम आम्ही आणि मतदान द्यायचं दुसऱ्याला. हे कोण शिकवलं? हे करणार नाही ना कोणी? हे काय मिळत नसतात, काहीतरी काम करून दाखवा. आणि माझा अधिकार आहे, येळेगावसाठी मी जे केलं ते कोणी आतापर्यंत केलं नाही. अधिकाराने बोलतो, हिमतीने बोलतो, आतापर्यंत केलं नाही. कोणी यायचं, काही करायचं, मतदान घ्यायचं, मत खराब करायची. हे काय छोटे गावातलं मतदान आहे काय? ग्रामपंचायतीचं मतदान आहे, तुमच्या जिल्हा परिषद असा विषय नाही आहे, हा राज्याचा विषय आहे, हा देशाचा विषय आहे. म्हणून मतदान करत असताना आता किमान आमची आठवण तुम्ही ठेवा की एवढं काम केलेलं आहे. आणि पुढच्या मागण्या ज्या आहेत ना त्या तुम्हाला मागायची गरज पडणार नाही, आपोआप मी केल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो. श्रीजाच्या मागे आपण उभं राहा, मी तिला मदत करेन आणि ती तुमची सेवा 5 वर्ष केल्याशिवाय राहणार नाही हे जाहीरपणे सांगतो. आणि मला दिसलं पाहिजे, मला दिसलं पाहिजे की यावेळेस येळेगाव एकजुटीने अशोक चव्हाणांना साथ देणारा येळेगाव आहे. एकजुटीने. का अधिकार नाही का आमचा? तुमचा अधिकार आहे, तुम्हाला बोलायला आम्हाला अधिकार आहे, बिलकुल अधिकार आहे. आणि त्यामुळे गावातल्या अंतर्गत चुका, गटबाजी या सगळं बाजूला ठेवा. ही केव्हा तरी मी तर बसेल, गावातल्या प्रत्येक प्रमुख माणसाची चर्चा करा, त्याला युवकाची चर्चा करा. मी बसलो, अनेक वेळा लोक भेटली सुद्धा तुमच्या गावात, अनेक लोक येऊन भेटली मला, अनेक येऊन भेटली मला, बोललो मी त्यांच्याशी. सगळ्यांनी ही भूमिका घेतली, साहेब चिंता करू नका, आम्ही एकजुटीने तुमच्या बरोबर राहू, सगळे गटतट बाजूला ठेवून राहू. ही भूमिका सगळ्यांनी घेतली होती. आणि त्यामुळे माझी अपेक्षा एवढीच आहे, जे काय चाललेलं आहे ते एकजुटीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी दिसलं पाहिजे. बाकीच्या ज्या मागण्या मला सांगितलं पाहिजे. आता जेमतेम राहिले 8च दिवस, जेमतेम राहिले 8 दिवस. 8 दिवसानंतर सरळ आपली निवडणूक जाहीर होणार आहे. त्यामुळे आता काहीतरी करून गावात एकजूट आहे आणि मग बघा अशोक चव्हाण दुपटीने पडल्याशिवाय राहणार नाही. एवढं जबरदस्त काम, एवढं जबरदस्त काम. गावातील रोजगाराचा विषय आहे. आगामी काळामध्ये रोजगार मेळावे घेऊ. आमची मुलं शिकतायत, शिकली पाहिजेत, शिकण्याकरता त्यांना मदत केली पाहिजे, ही भूमिका आहे. आणि शिकून फक्त मदतच नाही, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे. त्यामुळे रोजगार मेळावे आपण घेऊ आपल्या भागामध्ये आणि दाखवून देऊ आपण की आपल्या भागात फक्त नुसतं विकासात्मक काम म्हणजे रस्ते किंवा हे नाही, पण लोकांच्या हाताला काम द्यायची भूमिका ही सुद्धा माझी प्राथमिकता आहे, हे तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे अधिक वेळ मी आज घेणं उचित समजत नाही. आज फक्त या कामाचं भूमिपूजन व्हावं याची मला मनोमन या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बघा चांगलं तुम्ही मंदिर किती मस्त बांधलंय एकेकाळी काय हो सांगितलं, काय सांगू, आमदार तुमच्या गावाचाच आहे, बरोबर आहे, करेक्ट. या मला लक्षात राहिलं. लाडकी बहीण, लाडकी बहीण तुमची जी आहे ताई, हिचं मतदान येळेगावला आहे, आहे की दोन्ही माझं मतदान येळेगावला, माझं नांदेडला आहे, पण दोन्ही ताईंचं मतदान येळेगावला आहे. तू ताई ताई बाहेरची आहे का मग? काय सांगा महिलांनो, सांगा, ताईचं मतदानच गावामध्ये आहे. नाही, बायका विचार करतात त्यांनी एवढं केल्यानंतर आम्ही काय बोलावं, जाऊ ठीक आहे. ताईचं मतदान गावातलं आहे, आमदार होणारा येळेगावचा, तुम्ही मतदान केलं तर बरोबर आहे.
नाही.
बरोबर आहे.
आमदार मतदान करणार येळेगावमध्ये. त्यामुळे ताई, तुम्ही जर आणल्या निवडून तर तुमचा गावाचा आमदार होणार आहे. काय पॉईंट सांगितलं रे, काय आपलं कपाट आहे, तुझ्या डोक्यात काय सुचतं, काय सुचतं? त्यामुळे आपला आमदार जो होईल तो येळेगावमधून जाईल. ही भूमिका निश्चितच स्वागतार्ह आहे. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त आनंद झाला पाहिजे. आमचा अधिकाराचा आमदार आम्ही करू, एवढी विनंती करतो. येणाऱ्या निवडणुका त्याची लागेल. दोन निवडणुका, एक नाही, दोन निवडणुका आहे, लोकसभा आणि विधानसभा, दोन्ही निवडणुका आहे. दोन्ही निवडणुकीमध्ये बटन हे कमळावरच दाबल्या गेलं पाहिजे. एवढं बघा. नाही तर मग एक इकडं दाबा आणि दुसरं तिकडं दाबा, दोघांना खुश करा. हा चालूपणा करू नका, हा चालूपणा करू नका. अरे बस रे, काय बस रे. त्यामुळे माझा म्हणण्याचं दोन्ही मतं कमळावर जातील हे बघा. नाहीतर मग असं करा, त्याला ठेवा, याला द्या, एक माझा गटाचा, एक तुमच्या गटाचा, दोन्ही वाटणी वाटणी बिटणी केली की देशाची वाटणी होते, लक्षात ठेवा. महाराष्ट्राची वाटणी होते, गावाची वाटणी होते. आता ही वाटणीची वेळ नाही आहे. दोन्ही मतं ही कमळावर जातील हे आपण बघा. आणि मग बघा, डबल स्पीडनी काम तुमचं येळेगावचं होईल. ही गॅरंटी, गॅरंटी आहे मला, ही माझी गॅरंटी मी तुम्हाला देतो मित्र. तुमच्याकडून खूप खूप अपेक्षा आहे, कुठली वेगळी भूमिका नाही आणि मी कुठल्याही गटाचा नाही, मी सर्वांचा. ही माझी जाहीरपणे सांगतो, येळेगावमध्ये गैरसमज करू देऊ नका. कोणी माझ्या जवळचा आणि कोणी मला लांबचा नाही, मी तुम्हा सर्वांचा आहे, हे जाहीरपणे एकदा सांगतो. त्यामुळे मला कुठल्या गटात टाकू नका, सर्वांचा आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.